साहेब, अतिशय बिझी शेड्यूलमधून त्यांचा वेळ त्यांनी इथं दिला. बऱ्याच वेळा आपल्याशी चर्चा केली आहे. आपल्या सगळ्यांची गोष्ट लक्षात आलेली. साहेब, हा प्रश्न आमच्या या भागासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. म्हणजे हा आरोग्य विभागाचा प्रश्न नाही, फॉरेस्टचा नाही, महसूलचा नाही, तर हा इथल्या सगळ्या रंजल्या गांजलेल्या आमच्या आदिवासी बांधवांचा, गरीब लोकांचा, सर्व जाती धर्माच्या लोकांचा, या हायवेवर फिरणाऱ्या सर्वच शेठ सावकारांचा. मागे आपण सायरस मिस्त्रींचं ॲक्सिडेंट पाहिलं, तर तिथं एवढं मोठं हॉस्पिटल होणं फारच गरजेचं आहे की त्यांना सगळ्या पात्रतेच्या ज्या ज्या सेलवासला उपचार होतात, मुंबईपर्यंत उपचार होतात, अशा प्रकारचे उपचार होण्याचं एक सेंटर आपल्या भागामध्ये आपल्या सर्वांच्या नेतृत्वात बनावं, अशी आमची या संपूर्ण ग्रामस्थांची आपल्याला हात जोडून विनंती आहे.
नाही, पाठीमागची जी आहे ना, ते
गाव नकाशा आम्ही देऊ.
2.5 एकर कसं हे करणार?
आहे इथं ॲक्सिडेंट्स आणि रुग्णसंख्या वाढत जाते दिवसेंदिवस. तर त्या दृष्टीने प्रत्येक संस्था आहे ती थोडीशी अपग्रेडेशन झाली पाहिजे. जसं तर तलासरीचं 30 खाटावरून आणि जसं 100 खाटांचं GR निघाला, तसंच काशाला ह्याचं फार गरज होती. तर इथं हे आता सध्या 50 खाटांचं उपजिल्हा रुग्णालय आहे, परंतु एकंदरीत इथली जी वाढती लोकसंख्या बघता इथं 100 खाटांचं सुसज्ज रुग्णालय होणं अतिशय आवश्यक आहे. तर त्या दृष्टीने आज आम्ही खासदार
वैद्यकीय अधिकाऱ्यांची पदं रिक्त आहेत ते खरं आहे, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा माझं सिव्हिल सर्जन साहेबांशी बोलणं झालं आहे. कलेक्टर साहेबांच्या मार्फत MBBS डॉक्टरांची रिक्रुटमेंट, म्हणजे 10 डॉक्टरांची रिक्रुटमेंट त्यांनी केलेली आहे आणि त्यानंतरसुद्धा अजूनही 15 डॉक्टर्स जे आवश्यक आहेत, जे अप्लाय करतील, त्यांनी वॉक इन टाईप त्यांना लगेच तात्काळ ऑर्डर दिलेली, अशा पद्धतीचा कार्यवाहीचे आदेश कलेक्टर साहेबांनी दिलेले आहेत. त्यासोबत DD ऑफिसलासुद्धा माझं बोलणं झालेलं आहे. जे जे कमतरता आहेत, ज्या ज्या आस्थापनावरचे जे काही डॉक्टर्स असतील, कर्मचारी असतील, त्या सगळ्यांबाबतीतची रिक्त पदं ही भरली जावेत ह्यासाठी सुद्धा माझं पाठपुरावा चालू आहे. नजीकच्या काळामध्ये आपल्याकडे ट्रॉमा सेंटर होतं आहे, सिव्हिल हॉस्पिटल होतं आहे आणि बऱ्याचशा ठिकाणी हे अपग्रेडेशन चालू आहे. जव्हारला सुद्धा 100 बेडचं, 200 बेडचं हॉस्पिटल मंजुरी मिळालेली आहे. काशाचं सुद्धा प्रस्तावित आहे, 100 बेडमध्ये कन्व्हर्जन केलं पाहिजे, कारण हायवे आहे, लोकॅलिटी वाढलेली आहे. ह्या दृष्टिकोनातून इतर कर्मचारी आणि डॉक्टर यांची कमतरता बघून निश्चितच पुढच्या काळामध्ये या बिल्डिंग तर अद्ययावत झाल्या पाहिजेतच, सुविधा मिळायला पाहिजेतच, परंतु तरीसुद्धा त्याच्यामध्ये असणारे डॉक्टर्स त्याचा पुरेसा उपलब्धता असली पाहिजे, कर्मचारी उपलब्धता असली पाहिजे. ह्यासाठी निश्चित पाठपुरावा मी करणार आहे. आधी माझं बोलणं झालेलंच, पण त्यासाठी रिक्रुटमेंट वेळेवर होणं गरजेचं आहे. ह्यासाठी निश्चित मी पाठपुरावा करेन.